लग्न झाल्या झाल्या वातावरण बघा, काय लग्न झाल्या झाल्या वातावरण असते, काय ते बोलणं, काय ते चालणं, काय ते बसणं, बाबा बाबा बाबा. ब्रह्मचारीने बघितलं की त्याला बी वाटतं घ्यावा काय उरकून, हिरवळ तशी असली मारा. उगं लग्न झाल्या झाल्या आपल्या बायकोला म्हणा नाव घ्या, असं नाव घेते इथून तर नांदेडच्या खाली. येत होते जात होते खिडकी वाटे पाहत होते, खिडकीला तीन तार आडकी, त्याला घुंगरं बारा पान खाते, तेरा तेरा घाम येतो झरा झरा. तिकडून आला व्यापारी, त्याने दिली सुपारी, सुपारी देते वाण्याला, हांडा नेते पाण्याला, पाणी आणते आडाचं वाडा बांधते भिंगाचा, वाड्यात वाडे सात वाडे, सात वाड्यात पलंग, पलंगावर गादी, गादीवर उशी, उशीवर बसी, बसीत कप, कपात घडी, घडीत वाजला एक. पांडुरंगाचं नाव घेते मी ज्ञानोबा तुकोबाची लेक. एवढं नाव असतं कुठपर्यंत माहिती आहे का? एक लेकरू बाळ होसत आणि एक लेकरू बाळ झालं बायला म्हणा नाव घ्या, तीनच काड्यात नाव घेते बाई. राम बसले राज्यावर, सीता बसले अंकावर, आमच्या त्यांचं नाव घेते तेच माझ्या कुंकावर. आणि बाकीच्या काड्या का चुलीत गेल्यात काय कुठे चट मातीत मारा. आणि शेवटला म्हातारपणाला असं नाव घेते ऐकू सुद्धा वाटत नाही. मग म्हातारी म्हणती जात होते मा हळदी कुंकाला, बटन तुटलं बाटव्याचं, काय नाव घ्यायचं त्या सटव्याचं.